नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar seven rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. वधूवर परिचय मेळावे असं आपण म्हणालो तर अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की या वधूवर परिचय मेळाव्यांचा खरंच काही उपयोग आहे का? वधूवर परिचय मेळावे अटेंड करणारी माणसं ही बुरसटलेल्या विचारसरणीची असतात. वधूवर परिचय मेळावे अटेंड करणं हे मागासलेपणाचं लक्षण आहे. मित्रांनो, तुम्हीही असाच विचार करत असाल तर तुम्ही चुकीचा विचार करत आहात. कदाचित याआधी तुम्ही एखादा मेळावा अटेंड केला असेल आणि तुम्हाला काही चुकीचा अनुभवही आला असेल. यामुळे तुमच्या मनात वधूवर परिचय मेळाव्यांविषयी गैरसमज निर्माण झालेला आहे. वधूवर परिचय मेळाव्यांचा आपल्याला खूप फायदा होतो. हे मेळावे अटेंड केल्यामुळे आपल्याला स्थळांशी प्रत्यक्षात बोलता येतं, त्यांचे विचार समजून घेता येतात, समोरच्या स्थळांच्या काय अपेक्षा आहेत, सध्याच्या वधूवरांच्या मनात नक्की काय चाललेलं आहे, सध्याचा लग्नाचा ट्रेंड काय आहे, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. लग्नासाठी जोडीदार निवडण्याची ही जी प्रक्रिया आहे ती सोपी होते. जर आपल्या अपेक्षा अनावश्यक असतील, लग्नाविषयी आपल्या मनात काही गैरसमज असतील ते दूर होतात आणि जोडीदार निवडण्याची ही जी प्रक्रिया आहे तिचा नकळतपणे आपण अभ्यास करू लागतो. वधूवर परिचय मेळाव्यांमुळे अनेक लोकांची लग्न जुळलेली आहेत. जर या परिचय मेळाव्यांचा आपल्याला काही फायदा होत नसेल तर आत्मपरीक्षण करण्याची नक्कीच गरज आहे, कारण वधूवर परिचय मेळाव्यांमुळे या प्रक्रियेचा आपण नकळत अभ्यास करत असतो आणि त्यामुळे जर आपल्याही काही अपेक्षा चुकीच्या असतील किंवा आपला जीवनसाथी शोधण्याची जी आपली पद्धत चुकीची असेल तेही आपल्याला कळून येतं आणि आपण त्याच्यात सुधारणा घडवू शकतो. परिणामी आपल्याला जर योग्य जोडीदार हवा असेल तर या वधूवर परिचय मेळाव्यांचा आपल्याला खूप उपयोग होतो. म्हणूनच वधूवर परिचय मेळाव्यांकडे wastage of money, wastage of time, मागासलेपणा असे न बघता उत्तम आयुष्यासाठी केलेली एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट म्हणून बघावे. Seven rounds infotainment या आपल्या चॅनेलवर आम्ही वेगवेगळ्या मेळाव्यांची तसेच विविध विवाह संस्थांची माहिती नेहमीच पोस्ट करत असतो. त्यामुळे हे सगळे व्हिडिओज तुम्ही जरूर बघा. जर आपल्याला एखादा मेळावा अटेंड करणं शक्य असेल तर तो जरूर अटेंड करा आणि लग्न जुळण्यासाठी जी सुवर्ण संधी आपणासमोर निर्माण झालेली आहे ती मुळीच चुकवू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल seven rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.